नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण काय करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण टमाट्याचा ठेचा बनवणार आहोत पाट्यावरचा. तर हे बघा, टमाट्याच्या ठेच्यासाठी आपण हे 4, 5, 6 टमाटे घेतलेले आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो आपण ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आपण हे मीठ घेतलेलं आहे आणि हा लसूण घेतलेला आहे. तर आता आपण टमाट्याचा ठेचा कसा बनवणार आहे पाट्यावर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हा ते तवा ठेवलेला आहे, तव्यावर मिरच्या आपण अशा भाजून घेणार आहोत टमाट्याच्या ठेच्यासाठी. अशा आबडधोबड आता आपण लालसर अशा ह्या मिरच्या भाजून घेणार आहोत, पाट्यावर वाटणार आहोत मैत्रिणी. साधा आणि सोपा आपला टमाट्याचा ठेचा आज मी बनवून तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. 2 दिवसापासून मला बरं नव्हतं तर काही चॅनलवर बी दाखवता आलं नाही मला रेसिपी. तर आज बघा मी तुम्हाला टमाट्याचा ठेचा आज दाखवत आहे. तो बघा, त्या पद्धतीने करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्ही करा, खा आणि इतरांना बी चारा. डब्यासाठी बी छान असतो हो, कुठे गावाला नेता न्यायला बी चांगला असतो. करून जरी आपण फ्रीजमध्ये ठेवला ना तर 4-5 दिवस हा टिकतो एकदम मस्त. लसण नाही भाजायचं बरं का मैत्रिणी, लसण जर भाजला नाही तांबा मिरच्याबरोबर त्याचा वास सगळा निघून जातो आणि चवदार नाही लागत. खाली मिरच्या आबडधोबड अशा भाजायच्या. आता हे बघा आपण आबडधोबड अशा मस्त भाजलेल्या आहे. बा त्याला काळे डाग थोडे थोडे पडलेले आहे. तर आता त्या मिरच्या आपण काढून घेणार आहोत. त्या मिरच्या आपण मस्त टमाट्याच्या ठेशासाठी भाजून घेतलेल्या आहे. आता आपण त्याच्यात मीठ टाकणार आहोत आणि हा लसण टाकणार आहोत. आता ह्या मिरच्या आणि मीठ आपण पाटावर रगडून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण पाट्यावर हा लसण आणि हिरव्या मिरच्या आपण वाटून घेणार आहोत. हे बघा आपला पाटा असा चकाचका मस्तपैकी धुतलेला आहे, चकचकीत असा छान असा आपला कुरुंदाचा पाटा आहे. तर आता ह्या पाट्यावर आपण बघा ह्या मिरच्या ठेचा आपण वाटून घेणार आहोत. छान असा मस्त खरपूस असा ठेचा आपण वाटणार आहोत. छान आबडधोबडले बारीक नाही वाटायचं आपल्याला. तर मैत्रिणी आता बघा मी कसं वाटते. तर चला आता आपण एकाच हाताने वाटणार आहोत, कारण मोबाईल धरायला काय नाही कोणी. तर मी एका हाताने मिरच्या रगडून घेत आहे. हे बघा असं चांगल्या अशा बारीक रगडायच्या.
तर हे बघा मैत्रिणी, मी असा चांगला असा बारीक आता ह्यो वाटून घेतलेला आहे ठेचा. हिरवा हिरवागार असा मस्त ठेचा वाटलेला आहे. हे बघा, आपला मस्त असा छान असा ठेचा वाटून झालेला आहे, हिरवागार मस्त असा छान. पाट्याचा पूर्ण आपण वाटून घेणार आहोत. तो ठेचा आपला वाटून झालेला आहे पाट्यावरचा, छान असा हिरवागार, तोंडाला पाणी येणं असा मस्त हिरवागार ठेचा आपण वाटून घेतलेला आहे. हे बघा मैत्रिणी, आपला मस्तपैकी असा झणझणीत आणि चणचणीत असा छान असा ठेचा आपण वाटून घेतला आहे. छान असा ठेचा आपण पाट्यावर वाटून घेतलेला आहे. आपण टमाटे कापणार आहोत. हे बघा, छान असे टमाटे आता आपण कापून घेतलेले आहे. पाट्यावरचा मस्त टमाट्याचा ठेचा आपण आता बनवत आहे. तो टमाटे मस्त कापून घेतलेले आहे. हे बघा आपला हिरवा ठेचा. चला मस्त आता आपण टमाट्याचा लाल चटक असा मस्त टमाट्याचा ठेचा बनवणार आहे. हिरव्या मिरच्यामध्ये तवा ठेवलेला आहे आपण. आता त्याच्यावर आवडीनुसार हे 2 डबक्या तेल टाकलंय. आता याच्यात कांदा वगैरे काहीच टाकणार नाही आपण, खाली हा ठेचा टाकणार आहोत. हे बघा, असा पूर्ण ठेचा टाकणार आहे. खरपूस असा मस्त असा आपण याच्यावर भाजून घेणार आहोत. खरपूस असा मस्त आता भाजून घेणार आहोत. तो चांगला असा लालसर. तर हा पहा आपला ठेचा हा चांगला मस्त असा लाल चटक होतोय. लालसर जरा भाजून घ्यायचा. चवदार कसा लागतो मैत्रिणी, आपण पाट्यावर चांगला बारीक वाटला. आणि तुम्हाला सांगते, लसूण कधीच भाजून नाही घ्यायचा लसूण, कारण आपण लसूण भाजून घेतो ना चव सगळी जाते. तव्यात असं तळला ना तर बरा बरा वाटतो आणि चव लागते. आता मीठ बी आपण टाकलेलं आहे. आता बघा आपण याच्यात टमाटे टाकणार आहे. बघा किती छान असं वाटतंय मस्तपैकी, असं तोंडाला पाणीच येईना असं मस्तपैकी. आता हा आपला ठेचा तयार होत आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत मैत्रिणी. हे बघा मैत्रिणी, आता आपण झाकण काढूया टमाट्याच्या चटणीवर. हे बघा किती नरम आणि मस्तपैकी अशी झालेली आहे आपली टमाट्याची चटणी. मैत्रिणी, आपण चांगले असं हलवून घ्यायची बरं का, असं असं असे असे चांगले ठेसून घ्यायचे टमाटे. गरम नरम झाले का असे मस्त ठेसून घ्यायचे.
असं मस्तपैकी अशी ठेचायची चटणी. परत एकदा थोडंसं वाफावर त्याला ठेवायचं, म्हणजे टमाटे नरम होतील. बघा मैत्रिणी, मस्त असा रगडा आपला ठेचा तयार झालेला. रगडा म्हणजे ठेचा. हा पहा किती छान असा तयार झालेला आहे. आता बघा आपण चांगलं असं हलवून हलवून हे चांगलं फोडून घेतलेले टमाटे. असा मस्त असा झालेला हा तयार. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पाट्यावरचा हिरव्या मिरचीचा ठेचा आज आपण बनवलेला आहे. आता आपला हा ठेचा तयार झालेला आहे. खमंग असा मस्त तळलेला आहे. खमंग असा ठेचा मस्त तयार झालेला आहे. लालसर आपण भाजलेला आहे. हे बघा मस्त तळलेला आहे. 2 ते 3 दिवस चांगला हा टिकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर 4-5 दिवस टिकतो, पण असा मस्त लागतो. पण छान तळायचा, असा खरपूस तळायचा. हे बघा गावाला बी नेता येतो डब्याला, खराब होत नाही लवकर. तर ह्या पद्धतीने तुम्ही ठेचा करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता हा आपला ठेचा तयार झालेला आहे. हा बघा मैत्रिणी, आपला झणझणीत आणि चमचमीत असा मस्त हिरव्या मिरचीचा पाट्यावरचा ठेचा तयार झालेला आहे. तर ह्यो बघा आपण कसा तयार केला तुम्हाला दाखवलं पाट्यावर. त्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. झणझणीत आणि चमचमीत असा आपला ठेचा तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने करा, खा. पोळीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा आणि असा ठेच्याची चव घेऊन बघा कसा झालेला आहे पाटावरचा आपला टमाट्याचा ठेचा. हे बघा मैत्रिणी, आपला ठेचा कसा तयार झालेला आहे. पोळी आणि हा ठेचा मस्तपैकी, आणि ही पोळी आणि हा कांदा. साधं सोपं आपलं आजचं जेवण. या पद्धतीने तुम्ही खा. लय जास्त तेल बी नाही, काय नाही, आणि तोंडाला चव बी येईन असं जेवण आपण बनवलं. तर तुम्हाला कसा बनवला पाट्यावरचा ते सर्व दाखवलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा ची रेसिपी पाट्यावरचा ठेचा.